नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 20 जून 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 31 क्विंटल. कमीत कमी दर आले 7500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 14,000 रुपये, सरासरी दर आले 11,000 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 370 नग, कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2250 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 16,730 नग, कमीत कमी दर आले 20 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर आले 30 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 11,700 नग, कमीत कमी दर आले 1300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1800 रुपये, सरासरी दर आले 1550 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 6000 नग, कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 24,500 नग, कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 800 नग, कमीत कमी दर आले 30 रुपये, जास्तीत जास्त दर आले 60 रुपये, सरासरी दर राहिले 40 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 13 क्विंटल, कमीत कमी दर आले 8065 रुपये, जास्तीत जास्त दर आले 9000 रुपये, सरासरी दर आले 8545 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 10 क्विंटल, कमीत कमी दर आले 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 9000 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 3200 नग, कमीत कमी दर आले 30 रुपये, जास्तीत जास्त दर आले 45 रुपये, सरासरी दर राहिले 40 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 23,625 नग, कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 29 क्विंटल, कमीत कमी दर आले 8000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10,000 रुपये, सरासरी दर आले 9000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,02,400 नग, कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 32 रुपये, सरासरी दर आले 21 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 400 नग, कमीत कमी दर आले 34 रुपये, जास्तीत जास्त दर आले 34 रुपये, सरासरी दर आले 34 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 15,100 नग, कमीत कमी दर आले 25 रुपये, जास्तीत जास्त दर आले 30 रुपये, सरासरी दर आले 28 रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली 200 क्विंटल, कमीत कमी दर आले 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12,000 रुपये, सरासरी दर आले 10,500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1092 नग, कमीत कमी दर आले 28 रुपये, जास्तीत जास्त दर आले 50 रुपये, सरासरी दर आले 40 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 2050 नग, कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3200 रुपये. धन्यवाद.